स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लाडकी बहीणसाठी खुशखबर येत आहे. आता लाडकी बहीणचा जो फेब्रुवारीचा हप्ता आहे मित्रांनो, याची तारीख आता निश्चित झालेली आहे. हे आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. आजचीच एक अपडेट आहे मित्रांनो, लोकमतकडली न्यूज आलेली आहे. तुमची इथे तारीख फिक्स झालेली आहे. फेब्रुवारीचा महिन्याचा जो हप्ता तुमचा अटकून होता आतापर्यंत, तो हप्ता आता इथे मिळणार आहे आणि तारीखसुद्धा इथे फिक्स झालेली आहे. तर बघा, आता आपण या व्हिडिओत बघूया ती कुठली ती तारीख आहे. बघा, फेब्रुवारी महिन्यातील या योजनेचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा न झाल्याने योजनाबाबत संभ्रम निर्माण झाला होता. मात्र आजपासून सुरू झालेल्या महाराष्ट्र राष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान लाडकी बहीण योजनेबाबत राज्य सरकारने मोठी घोषणा केली आहे. मित्रांनो, आज महाराष्ट्र राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं. त्यात मित्रांनो मोठी मोठी घोषणा झाली आणि त्यात लाडकी बहीण योजनेबाबत सुद्धा सरकारने मोठी घोषणा केली. यात मीटिंग झाली होती आणि या मीटिंगमध्ये लाडकी बहीण योजनेची तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेबाबत राज्य सरकारकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनाचा रखडलेला फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे हा दिला जाणार आहे. या महिन्याच्या 1500 रुपयांची रक्कम 8 मार्च रोजी म्हणजेच जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला या योजनेसाठी पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो बघा, तुमचे जे पैसे आहे लाडकी बहीणचे, फेब्रुवारीचा जो हप्ता आहे हा इथं 8 मार्च रोजी येणार आहे. तारीख निश्चित लक्षात ठेवा, 8 मार्च ही तारीख आहे. या 8 मार्च तारखेला तुमचा जो फेब्रुवारीचा हप्ता आहे हे येणार आहे. तर बघा मित्रांनो, अशाच प्रकारे बघा, आदिती तटकरे यांनी सांगितले की 8 मार्च रोजी शनिवारी असला तरी त्या दिवशी महिला दिनानिमित्त विधिमंडळाचे विशेष सत्र आयोजित करण्यात आले आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी महिला दिनांच्या पूर्वसंध्येला दिला जाणार आहे. मित्रांनो बघा, महिला दिन जे आहे हे 8 तारखेला येणार आहे. याच आपल्या महिन्यात 8 मार्च जो आहे, 8 मार्च या तारखेला तुमच्या लाडकी बहीणचे पैसे इथे येणार आहे महिला दिनांच्या निमित्त. आता हे यात जे लाभार्थी महिला आहे त्यांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. तर बघा, दरम्यान फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यासाठी वित्त विभागाकडून निधी महिला व बालविकास विभागाकडे वर्ग करण्यात आला होता. पण काही तांत्रिक कारणामुळे लाडक्या बहिणींना पैसे देण्यास उशीर झाल्याची माहिती समोर आली आहे. मात्र आता लाडक्या बहिणीचे जे पैसे आहे दोन्ही हप्ते एकत्र मिळणार असल्याची स्पष्टता झाल्याने फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा तुम्हाला 8 मार्च रोजी मिळणार आहे. मित्रांनो, फेब्रुवारीचा हप्ता हा तारीख निश्चित लक्षात ठेवा, 8 मार्च रोजी तुमच्या लाडकी बहिणीचे पैसे येणार आहे.